Mithun rashi 3 ते 9 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. Mithun rashi नोव्हेंबर महिन्याचा पहिला आठवडा लवकरच सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 3 ते 9 नोव्हेंबर 2025चा हा आठवडा अगदी खास आहे, कारण या आठवड्यात अनेक शुभग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे हा नवा आठवडा मिथुन राशीचे नशीब पालटवणारा ठरणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. मिथुन राशीसाठी या आठवड्यात तुम्ही पूर्णपणे लक्ष केंद्रित कराल. नेटवर्किंगसाठी हा एक आदर्श काळ आहे, म्हणून सामाजिक मेळावे आणि उद्योग कार्यक्रमांना उपस्थित राहून तुमचे संपर्क वाढवा. प्रेमाच्या बाबतीत तुमची रोमॅन्टिक बाजू उदयास येईल. तुम्हाला आर्थिक बाबीतून फायदा होईल. तुमचे मन कल्पनांनी भरलेले आहे, परंतु जर तुम्ही दिशा निवडली आणि लक्ष केंद्रित केले तरच यश मिळेल. रेंगाळलेला निर्णय आता तुमच्या हातात आहे. तर्कासह तुमच्या अंतर्ज्ञानाचे ऐका. नेटवर्किंग अनपेक्षित आधार देईल. ओळखीचा माणूस तुमचा मार्ग लहान करण्यास मदत करू शकतो. प्रेमात कुतूहल हाच इलाज आहे. अधिक प्रश्न विचारा, कमी गृहीतके लावा. सर्जनशील कामात मर्यादेत काम करा. हे तुमच्या प्रतिभेला दिशा देईल. आठवड्याच्या मध्यभागी झोप आणि हायड्रेशनकडे लक्ष द्या. संतुलित शरीर तुमच्या अंतर्ज्ञानाला वाढवेल. आठवड्याच्या शेवटी तुमचा इनबॉक्स, फोटो आणि नोट्स साफ करून डिजिटल डिटॉक्स करा. नवीन संधींचे स्वागत करण्यासाठी तुमचे मन मोकळे करा. मिथुन राशीच्या व्यक्ती मंगळवारी वैकुंठ चतुर्दशी दिवशी त्यांच्या जोडीदारासोबत एखाद्या सामाजिक कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतात, ज्यामुळे त्यांचे नातेसंबंध अधिक दृढ होतील. आधीच नातेसंबंधात कलह असलेल्या लोकांनी गुरुवारी समेट घडवून आणण्याची संधी मिळेल. अविवाहित लोकांनी शनिवारी गणपती संकष्टीमुळे अनपेक्षित संदेश किंवा कॉल येऊ शकतो, ज्यामुळे जुने संबंध पुन्हा सक्रिय होऊ शकतात. बुधवारी देवदिवाळीचा दिवस दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या योजना अंमलात आणण्याची चांगली संधी देईल. व्यावसायिक लोकांनी शुक्रवारी मोठे व्यवहार टाळावेत, कारण शुक्राचे संक्रमण निर्णयांवर परिणाम करू शकतो. नोकरीच्या शोधात असलेल्यांनी रविवारी नवीन संपर्क यश मिळवून देऊ शकतो. ग्रहस्थिती पाहता मिथुन राशीला हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. या काळात तुमचे संवाद कौशल्य सुधारेल, भावनिक स्थिरता लाभेल. तुमच्या बुद्धिमत्तेचा व कृतीचा योग्य वापर करा, यामुळे निश्चितच यश मिळेल. तुम्हाला या आठवड्यात कार्यक्षेत्रात नवीन संधी मिळतील. तुमच्या संवाद कौशल्यामुळे आणि तर्कशुद्ध निराकरण करण्यामुळे नोकरीच्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडून कौतुक होईल. तुम्ही शत्रू किंवा प्रतिस्पर्ध्यावर मात करू शकाल. या आठवड्यात व्यवसायात फायदा कमवाल, नवीन व्यवसाय सुरू कराल.
तुम्हाला या आठवड्यात निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करावा लागेल. मिथुन राशीची आर्थिक स्थिती सामान्य राहील. तुम्हाला या काळात अनपेक्षित खर्च टाळावे लागतील. आर्थिक नियोजन योग्य ठेवा. बचत चांगली वाढवेल. गुंतवणुकीतून लाभ मिळेल. वाहन खरेदी करू शकता. मिथुन राशीच्या व्यक्तीने आरोग्याची काळजी घ्यावी. तुम्हाला ॲलर्जी, अपचन व सर्दी खोकला जाणवू शकतो. तुम्ही आहाराकडे विशेष लक्ष द्या. मानसिक तणाव टाळण्यासाठी मनोरंजन गोष्टी करा. तुम्ही मनाची चंचलता कमी करा. मिथुन राशीच्या कुटुंबातील जुने वाद मिटतील. तुम्ही ज्येष्ठांचे आरोग्य जपा. नातेवाईकांशी सुसंवाद ठेवा. भावंडाशी एखाद्या विषयावर चर्चा कराल. यामुळे घरात शांतता नांदेल. तुम्हाला मित्रांची भेट घेता येईल. मित्रांचे मत महत्त्वाचे ठरेल. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना आठवड्यात यशदायी ठरेल. स्पर्धा परीक्षेत उत्तम मार्गदर्शन लाभेल. तुम्ही मन स्थिर ठेवून अभ्यास केलात तर मनासारखे यश मिळेल. परदेशी शिक्षणासंबंधी सकारात्मक वार्ता मिळेल. मिथुन राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा भावनिक चढ उतारांचा असू शकतो. तुम्ही जोडीदाराच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढू नका. संवाद खुला ठेवा. यामुळे नात्यात प्रेम वाढेल. मिथुन राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. नात्यात प्रामाणिक राहा. Mithun rashi, येत्या आठवड्यात तुमची भौतिक संपत्ती वाढणार आहे. तुमचे आरोग्य पूर्वीपेक्षा चांगले होईल. प्रेम, मुले आणि व्यवसाय सर्व काही चांगले चालले आहे. आठवड्याच्या सुरुवातीला नशिबावर अवलंबून राहू नका. आठवड्याच्या मध्यभागी व्यावसायिक वाढ अपेक्षित आहे. न्यायालयीन प्रकरणांमध्ये विजय असेल. तुमची आर्थिक परिस्थिती अखेरीस मजबूत होईल. प्रवास शक्य आहे. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. लाल वस्तू दान करणे शुभ राहील. Mithun rashi, हा आठवडा तुमचे आंतरिक जग, कामाच्या सवयी आणि वैयक्तिक नातेसंबंध केंद्रस्थानी असतात. तुमचे मन अतिउत्साही वाटू शकते, ज्यामुळे विश्रांती आणि साधेपणा विशेषतः महत्त्वाचा बनतो. तुमच्या दैनंदिन दिनचर्येचे पुनर्संतुलन केल्याने शरीर आणि आत्म्यामधील सुसंवाद पुनर्संचयित होण्यास मदत होऊ शकते. तुमच्या कारकिर्दीत स्थिर आणि विचारशील पावले तुमच्यासाठी सर्वोत्तम ठरतील. नातेसंबंधांमध्ये जास्त विचार करण्यापेक्षा तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. या आठवड्यात काही चक्रे संपुष्टात येऊ शकतात, परंतु ती अधिक स्वातंत्र्याकडे घेऊन जातील. तुमच्या आत्म्याला जे पोषण देते त्यासाठी जागा मोकळी करा. Mithun rashi, आठवडा जसजसा पुढे सरकतो तसतसे तुमचे लक्ष आत्मचिंतन आणि तुमच्या भावना समजून घेण्याकडे वळते. वृश्चिक राशीत सूर्य आणि तुमच्या लग्नातील त्याचे पैलू असल्याने तुमच्या खोल भावना आणि त्यांच्या तुमच्यासाठी काय अर्थ आहे हे जाणून घेण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. तुमचा जन्मजात उत्सुकतेसह आणि इतरांशी जोडण्याच्या इच्छेसह, विशेषतः आठवड्याच्या मध्यभागी जेव्हा संवाद सुरळीत चालू असतो तेव्हा हे संतुलित करा. करिअरच्या बाबतीत बोलायचे झाले तर व्यावसायिकदृष्ट्या तुम्ही प्रगती करण्यासाठी मजबूत स्थितीत आहात. विशेषतः बुधग्रहाच्या चंद्राच्या त्रिकुटामुळे तुमचे विचार सहकाऱ्यांशी चांगले जुळतील अशी शक्यता आहे. म्हणून अंतर्दृष्टी सामायिक करण्यात मागे हटू नका. तथापि युरेनसच्या विरोधात मंगळामुळे उद्भवू शकणाऱ्या कोणत्याही तणावाची जाणीव ठेवा.
परिस्थितीशी जुळवून घेण्यास सक्षम राहा आणि गोष्टी सुरळीत चालू ठेवण्यासाठी नवीन धोरणांसाठी खुले राहा. Mithun rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग जांभळा असेल, शुभ क्रमांक 3 असेल, शुभ दिवस बुधवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की ग्रहांच्या संक्रमणाचा तुमच्यावर शुभ परिणाम होताना दिसेल. एकंदरीत पाहता मिथुन राशीसाठी हा आठवडा शुभ ठरणार आहे.